नमस्कार मित्रांनो, तुमचे माझ्या यूट्यूब चॅनल आपल्या मळ्यावरती खूप खूप स्वागत. आज मी तुम्हाला अगदी हॉटेलसारखी सोयाबीन चिल्ली बनवून दाखवणार आहे. तुम्ही अशा प्रकारे सोयाबीन चिली एकदा नक्की बनवून बघा, तुम्हाला सुद्धा नक्की आवडेल. त्यासाठी मी इथे सोयाबीन घेतले आहेत. ते सोयाबीन आपण छान असे स्वच्छ पाण्याने धुवून घेणार आहोत. ती सोयाबीन स्वच्छ धुवून झाली आहे. आता आपण ती एका कढईमध्ये टाकून घेऊ आणि त्यात पाणी टाकून ही आपल्याला सोयाबीन छान अशी शिजवून घ्यायची आहे. त्यात दोन चमचे मीठ टाकून आपल्याला हे छान शिजवायचे आहे, जेणेकरून आपली सोयाबीनला छान अशी चव येईल. आपल्याला अशा प्रकारे सोयाबीन शिजवून घ्यायची आहे. आपली सोयाबीन आता छान अशी शिजली गेली आहे. ती आता मी एका चाळणीमध्ये काढून घेणार आहे, जेणेकरून आपले त्यातील पाणी पूर्णपणे निथरले जाईल. आपण सर्व सोयाबीन चाळणीत काढून घेणार आहोत आणि अशा प्रकारे हाताच्या साहाय्याने आपण सोयाबीनीतले सर्व पाणी आपल्याला छान असे निथरून घ्यायचे आहे. आपण अशा प्रकारे सर्व सोयाबीन निथरून घ्यायचे आहे. Soyabean chili बनवण्यासाठी मी इथे आलं, लसूण, पुदिन्याची पाने, बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेली कोथिंबीर, बारीक चिरलेली शिमला मिर्च आणि बारीक चिरलेला कोबीचा कांदा घेतला आहे. त्यासाठी tomato sauce, soya sauce, red chilli sauce, Manchurian masala, cornflour पीठ आणि आपण शिजवून घेतलेली सोयाबीन. चला तर बघूया आपली Soyabean chili. त्यासाठी मी इथे कढईत तेल गरम होण्यासाठी ठेवले आहे. आपले तेल गरम होत आहे तोपर्यंत आपण आलं लसूण पेस्ट बनवून घेऊ. आपली आलं लसूण पेस्ट तयार झाली आहे. आता आपण अशा प्रकारे थोडी थोडी सोयाबीन घेऊन अशा प्रकारे त्याला कॉर्नफ्लॉवरचे पीठ लावून घ्यायचे आहे. थोडी थोडी सोयाबीन घेऊन आपल्याला अशा प्रकारे कॉर्नफ्लॉवरचे पीठ लावून घेऊन आपल्याला ती सोयाबीन अशा प्रकारे तळून घ्यायची आहे.
आपल्याला सोयाबीन छान अशी खरपूस तळून घ्यायची आहे, जेणेकरून आपली Soyabean chili खायला खूप छान लागेल. आपल्याला अशा प्रकारे सोयाबीन तळून घ्यायची आहेत. आपण अशा प्रकारे सर्व सोयाबीन तळून घेणार आहोत. आता उरलेल्या त्याच कॉर्नफ्लॉवरच्या पिठामध्ये मी मंचुरियन मसाला टाकून घेणार आहे आणि एक कपभर पाणी टाकून हा मसाला कालवून घेणार आहे. मंचुरियन मसाल्याऐवजी तुम्ही दोन चमचे कॉर्नफ्लॉवर पीठ आणि विनेगर वापरून सुद्धा छान असा मंचुरियन मसाला तयार करू शकता. आपल्याला अशा प्रकारे मसाला कालवून घ्यायचा आहे. आपली सोयाबीन ही छान तळून रेडी आहे. आता आपण त्याच कढईमध्ये तेल काढून घेऊन त्यामध्ये आपण Soyabean chili बनवून घेणार आहोत. आपण दोन चमचे तेल ठेवून त्यात अर्धा चमचा जिरे, आलं लसूण पेस्ट टाकून घेणार आहोत. आलं लसूण पेस्ट आपल्याला छान अशी फ्राय करून घ्यायची आहे. ही Soyabean chili अगदी मार्केटसारखी प्रॉपर तयार होते. तुम्ही अशा प्रकारे Soyabean chili एकदा नक्की बनवून बघा आणि मला कमेंट करून सुद्धा नक्की सांगा. आता आपण त्यात आपण चिरून घेतलेला कांदा टाकून घेऊ. कांदा आपल्याला जास्त फ्राय करायचा नाही, अगदी थोडा फ्राय झाला की आपण त्यात शिमला मिर्च, कोबी टाकून ते सुद्धा आपल्याला अगदी थोडेच फ्राय करून घ्यायचे आहे, कारण शे सोयाबीन चिलीमध्ये भाज्या ह्या कच्च्याच छान लागतात. Soyabean chili कोबीचा कांदासुद्धा आपण अगदी थोडा फ्राय करून घ्यायचा आहे. आता आपण त्यात कोबीचा कांदा टाकून घेऊ. कोबीचा कांदा, शिमला हे अगदी बारीक चिरून घ्यायचे आहे. आता आपण त्यात आपण बनवलेला मंचुरियन मसाला टाकून घेऊ. त्यात दोन चमचे सोया सॉस, दोन चमचे टोमॅटो सॉस, एक चमचा रेड चिली सॉस आपण टाकून घेणार आहोत. तुम्हाला Soyabean chili थोडीशी तिखट हवी असेल तर तुम्ही घरची लाल तिखटसुद्धा टाकू शकतो. इथे मी अर्धा चमचा लाल तिखट टाकले आहे आणि आपण बनवून घेतलेला मंचुरियन मसाला त्यात टाकून घेणार आहोत. हा मसाला आपल्याला छान शिजवून घ्यायचा आहे. अगदी आपण सोयाबीनमध्ये मीठ ऑलरेडी घेतलेलं आहे म्हणून इथे अगदी थोडेसे अर्धा चमचाभर मीठ. आपला मसाला छान असा घट्ट तयार झाला आहे. आता आपण त्यात थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊ आणि त्यात आपण तळून घेतलेली सोयाबीन, तर हे आपल्याला छान असे मिक्स करून घ्यायचे आहे. तुम्ही बघू शकता आपल्या सोयाबीन चिलीला कलरसुद्धा किती छान आला आहे. अगदी हॉटेलसारखी आपली Soyabean chili तयार झाली आहे. तुम्ही अशा प्रकारे एकदा Soyabean chili नक्की ट्राय करून बघा. तर आपण Soyabean chili प्लेटमध्ये काढून घेऊ. त्यावरती मी कोथिंबीर टाकून घेणार आहे, बारीक चिरलेली कोबी आणि आपण बारीक चिरलेले पुदिन्याची पाने. आपण अशा प्रकारे छान अशी Soyabean chili सर्व करून घेणार आहोत. आपली Soyabean chili ही छान अशी रेडी आहे. तुम्ही अशा प्रकारे एकदा Soyabean chili नक्की बनवून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. तुम्हाला माझा हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.